भंडारा डोंगराकडं आई जिजाई निघाल्या. ऊन खूप होतं बघा, खूप ऊन होतं आणि वर तुकोबाराय अजून किती वर चढायचं आहे म्हणून बघायला वर गेल्या आई जिजाई. तर करवंदाची जाळी पडलेली होती बघा, त्या जाळीचे असे सुळे काटे होते आणि आई जिजाईचं बघा पाय त्या सुळ्या काट्यावर पडला. तो काटा आरपार असा जिजाईच्या पायातून खालून घुसला बघा आणि वर निघाला. आई ग आई मंगळाई धाव ग असं म्हणून त्यांचा जीव कासावीस झाला बघा. तो डोक्यावरची भाकरीची पाटी त्यांनी खाली ठेवली, तो पाण्याचा मोराही सांडला आणि इकडे इकडे बघू लागल्या बघा, इथं कोणी आपल्याला मिळतं का, काटा काढायला कोणी येतं का असं त्या बघत होत्या. तर तेवढ्यात एक तरुण सावळा सुकुमार गोपीचंद टिळा लावलेला, हातावर खांद्यावर घोंगडी होती, हातामध्ये काठी होती आणि असा आई जिजाईकडं आला बघा आणि म्हणे आई आई मी काढू का म्हणे तुझा काटा? म्हणे हो म्हणे, पण नाव काय म्हणे तुझं? म्हणे माझं नाव विठू. काय म्हणे विठू? हो म्हणे, बाजूला माझ्या अंगाला अजिबात हात लावू नको म्हणे, त्या काळ्या विठ्याच्या नादी लागून माझ्या मालक नादी लागला म्हणे भजनाच्या आणि माझ्या साऱ्या संसाराचं काय केलं तर विस्कुट केलं म्हणे, माझ्या हात नको लावू म्हणे माझ्या अंगाला. अगं आई, अगं आई मला काढू दे ना काटा. ज्या भगवंताने विठूचं रूप घेतलं होतं बघा आणि विठूचं रूप घेतलं, एकदा द्वापारयुगात गोपीच्या चरणाची माती चाटली होती बघा आणि आता या आई जिजाईच्या चरणाची माती चाटायची होती भगवंताला. त्या निमित्तानं काटा काढायला आला. हो नाही हो नाही करता आई जिजाई बघा त्यांच्या काटा काढायला त्यांना अनुमती दिली आणि भगवंताने हळूच असा आई जिजाईचा पाय आपल्या गुडघ्यावर घेतला बघा, निहाळलं बघा आणि तो काटा फुपाट्यात होता, तो कुठं आहे भगवंत काढू शकत होते, पण त्यांनी काय केलं बघा, असा ते फुपाटा अशी जीभ बाहेर काढली बघा आणि अशी जीभ काढली आणि अशी चाटली बघा. भगवंताने पाय चाटले, आई जिजाईचे चरण रज चाटले बघा आणि तो काटा काढला, हात फिरवला बघा आणि भगवंताच्या कृपेने त्या वेदनाही थांबल्या. आणि बघा मग असे त्या आई जिजाईनी ती पाटी घेतली बघा भाकरीची आणि मोरा घेतला, तो मोकळाच मोरा घेतला, पाणी तर सांडलेलं होतं. आणि विठू आणि आई जिजाई वर भंडारा डोंगरावर आले बघा. तर तुकोबारायांचं भजन चालू होतं आणि यांचा आवाज ऐकला आई जिजाईचा, त्यांची भजनातील समाधी उघडले डोळे, त्यांनी डोळे उघडले.